नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज ना आपण बनवतोय अगदी झणझणीत आणि चमचमीत असं वांग्याचं भरीत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण तेवढंच टेस्टी असणारे हे भरीत. सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे एक भरीतसाठीचं वांगं घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः अडीचशे ते तीनशे ग्रॅम हे वांगं आहे. स्वच्छ धुवून कापडाने पुसून मी त्याला थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि असं हे तेल लावून घेतलेलं वांगं आता आपण गॅसच्या फ्लेमवर भाजून घेणार आहोत. सगळ्या बाजूनी फिरवत फिरवत असं भाजून घ्या, जेणेकरून सगळीकडनं एकसारखं शिजलं जाईल ते. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर या पद्धतीने वांगं नसेल शिजवायचं तर तुम्ही वांग्याच्या फोडी करून घ्या आणि कढईमध्ये अर्धा चमचा तेलामध्ये या वांग्याच्या फोडी वाफवून घ्यायच्या आहे. साधारणतः दहा मिनिटासाठी मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे आणि व्यवस्थित वांगं शिजलं की स्मॅश करून त्याचं तुम्ही भरीत बनवू शकता. तर इथे जे आपण वांगं भाजायला ठेवलेलं होतं ना, तर ते छान भाजून झालेलं आहे. मी हाताने प्रेस करून बघितलं, इझिली दाबलं जातं आहे, म्हणजे वांगं शिजलेलं आहे. या स्टेजला मी ते एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याचा देठाचा भाग काढून घेते. थंड करून झाल्यानंतर त्याच्या साली काढून घ्यायच्या आहे आणि अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने जरी स्मॅश करून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आणखी काय काय साहित्य लागणार आहे पाहूयात. आपल्याला लागणार आहे अर्धा टोमॅटो आणि एक कांदा बारीक कट करून घेतलेला, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, सात आठ कढीपत्त्याची पानं आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या यांचं आपण जाडसर वाटण बनवून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा लागणार आहे. तर चला आता फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये एक पळीभर तेल गरम केलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालायचे आहे, पाव चमचा हिंग. सगळं छान फ्राय झालं की त्यामध्ये आपण कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसणाचं जी पेस्ट बनवून घेतली होती ती फ्राय करून घेऊया एक मिनिटभरासाठी. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक कट केलेला एक कांदा ॲड करूयात. कांदासुद्धा छान ब्राऊन होईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि नंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो, तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे मऊ होईस्तोपर्यंत. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर माझ्या चॅनलवर तुम्हाला आणखी एक वांग्याच्या भरीतची रेसिपी पाहायला मिळेल, त्यामुळे चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि ते भरीतसुद्धा ट्राय करा. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचाभर धना पावडर ॲड करूया, अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे आणि परत एकदा सगळं छान मिक्स करते. मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा आत्ता ॲड करणार आहे आणि नंतर सर्व करतानासुद्धा थोडीशी ॲड करणार आहे. आणि त्याचबरोबर मंडळी, मी माझ्या चॅनलवर ना अशा रेसिपीज अपलोड करत असते ज्या की मी माझ्या घरामध्ये माझ्या फॅमिलीसाठी बनवते, म्हणजेच सगळ्या रेसिपीज या ट्राईड अँड टेस्टेड अशाच आहेत. त्यामुळे चॅनलला नक्की व्हिजिट करा. आणि स्मॅश करून घेतलेलं भरीत ॲड करून घेऊया. परत एकदा सगळं छान मिक्स करायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपलं भरीत जे आहे त्याला आपण पाच मिनिटासाठी मंद आचेवर वाफ देणार आहोत. आणि नंतर त्यामध्ये ना आपण एक मॅजिक मसाला घालणार आहोत, म्हणजेच मॅगी मसाला घालायचा आहे. साधारणतः अर्धा चमचा मॅगी मसाला मी इथे ॲड करणार आहे सगळ्यात शेवटी.
तर आपलं असे झणझणीत असं वांग्याचं भरीत तयार आहे मंडळी. गरम गरम भाकरीबरोबर तर अप्रतिम लागतंच, पण त्याचबरोबर कधी कधी नुसता वरण भाताचा बेत असेल ना तर तोंडी लावण्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे मंडळी. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला येत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी thank you so much.